मित्रांनो नमस्कार. Times nine न्यूज नेटवर्कमध्ये मी आमिर मोळकर आपलं स्वागत करतो. पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये बीडसारख्या अ, शहरासारखी जी अवस्था आज अ, त्याचं लोन सोलापूर पुणे जिल्ह्यातसुद्धा आलेलं आहे. काल पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील खोरोची येथे उत्तम जाधव ह्या युवकाचा एका क्षुल्लक कारणावरून काही अज्ञातांनी अ, मारहाणीत अ, मारहाण झाल्यानंतर त्याचा अ, मृत्यू झालेला आहे. तर त्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण येथे आलेलो आहे. ते मयत अकलूजच्या सरकारी दवाखान्यात इथं दाखल झालेले आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं घडलं आहे काय, उत्तम जाधव ह्या युवकाला कशा पद्धतीने मारहाण झाली, ती मारहाण कुणी कुणी केली आणि त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत उत्तम जाधव यांचे काही बंधू, काही मित्र आणि त्यांच्या अत्यंत जवळचे पाहुणे. नमस्कार.
नमस्कार.
तर नेमकं घडलं आहे काय त्या दिवशी, ज्या दिवशी ही घटना घडली की कालच अ, उत्तम जाधव हा अ, खोरोचीवरून निमसाखर येथे आलेला होता आणि तिथं नेमकं घडलं आहे काय?
तो तिथं जे सी बी आपल्या गाड्यांचं काम चालू होतं, त्या कामावाल्यांना डबा घेऊन तिथं गेला होता तो. ह्यांनी जुन्या कटकारस्थान रचून एक आठ पंधरा पंधरा दिवसापूर्वी त्यांनी हे काटकारस्थान रचलं. हे काल आम्हाला समजलं की पंधरा दिवस झालं त्याला ते ट्रॅप लावून त्याला मारायसाठी हुडकत होते त्याला, आणि तो त्याला काल सापडला आणि त्या पंधरा वीस लोकांनी, राजू भाळे आणि इतर त्याचे पंधरा वीस लोक मित्र, त्यांनी मिळून त्याच्यावर भ्याड हल्ला केला.
त्या बॅड हल्ल्यानंतर तुम्ही उत्तम जाधव याला अ, कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि ती त्या- त्याच्यानंतरची काय काय घटना घडली?
आम्ही सिद्ध हॉस्पिटल येथे त्यांना आक अकलूज सिद्ध हॉस्पिटल अकलूज येथे त्यांना आम्ही घेऊन आलो आणि त्यांना घेऊन आल्यानंतर तिथं आम्ही ट्रीटमेंट केली, पण त्यांचा बी पी एकदम लो होत चालल्यामुळं त्यांनी सिद्ध डॉक्टरांनी इनामदार सरांकडे त्यांनी सांग फोन केला आणि त्यांना विचारणा केल्यानंतर ते म्हणले की पेशंट टेबल करा. मग त्यांनी टेबल करण्यासाठी पेशंट आम्हाला तिथं Inamdar Asha Asha nursing home Ashwini nursing home हॉस्पिटलला आम्हाला त्यांनी भरती करून घेतलं.
मग त्याच्यानंतर काय घडलं मग तिथं?
त्याच्यानंतर बी पी आणि रक्तस्राव जास्त वा गेल्यामुळं रक्तस्राव वाहतच होता. रक्तस्राव आपल्या गुडघ्याच्या नसात कट झाल्यामुळं रस्त रक्तस्राव अति चालू राहिला आणि त्या रक्तस्रावापोटी त्याचा मृत्यू झाला.
मृत्यू कधी झाला?
रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी.
मित्रांनो, काल ही घटना घडत असताना खोरोची येथील त्यांचे चुलत बंधू उत्तम जाधव याला ज्यावेळेस ही मारहाण होत होती, त्यांचे चुलत बंधू असणारे दिगंबर जाधव हे घटनास्थळीच होते आणि भीतीपोटी त्यांनी एका दुकानाच्या किंवा क- आडोशाला उभं राहून ही सगळी घटना आपल्या डोळ्यात कैद केलेली होती. आपण त्यांनाच विचारणार आहोत नेमकं काल तिथं काय घडलं होतं आणि कशा प्रकारे उत्तम जाधव याला काही लोकांनी अ, म- मारलेलं होतं. तर आपण त्यांनाच विचारू नेमकं काय घडलं होतं काल.
काल मी लाईव्ह माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे. मी तिथं घटनास्थळी होतो. असे वस्त्र होते की ते मी कधीच पाहिले नाहीत. तलवारी, कुऱ्हाडी, कोयती, दगड असे त्याला जी मारत होती माझ्या डोळ्याने मी पाहत होतो, पण त्यांच्या भीतीमुळे मी लपून बसलो.
उत्तम जाधव यांना मारहाण करण्याचं कारण काय असतं?
कारण ते प त्यांनी कुठला हुळस काढला ते
म्हणजे एकदम क्षुल्लक कारणावरून.
हां, क्षुल्लक कारणामुळे.
म्हणजे त्या ज्या ज्यावेळेस उत्तम जाधव निमसाखर येथे होते त्यावेळेस तुम्ही तिथंच होता आणि ब- अ, त्यांना मारहाण करणारे जे आरोपी आहेत ते त्यांना कशा प्रकारे मारहाण करत होते, त्यांच्या हातात कोणची कोणची अ, शस्त्र होती, हे हे ह्या संदर्भात तुम्ही काय बघितलेलं आहे का काल?
त्यांच्या हातात लय भयानक शस्त्र होते. ती शस्त्र असे होते की कधी मी पाहिलेच नाहीत. तलवार होत्या, कुऱ्हाडी होत्या, वेगवेगळ्या प्रकारची कोयते होती, दगड होते हातात त्यांच्या. ते त्याच्या त्याला मारत होते तेव्हा मी माझ्या अक्ष डोळ्याने बघत होतो, पण मला भीती वाटली की माझी बी हत्या होईल म्हणून मी एका आडोशाला लपून पाहत होतो.
उत्तम जाधव याला मारहाण झाल्यानंतर ते आरोपी कुठे गेले, त्यांचं त्या त्यावेळेस काय काय संभाषण चालू होतं उत्तम जाधव याला म- मारहाण करताना?
ती त्याला मारले की ती म्हणली नि निमसाखर चौकात रोडनं गेली.
निमसाखरच्या रो रोडनं ते गेले. अ, किती जण होते साधारण?
ते साधारण दहा पंधरा जण होते.
अ, त- त्यात तुमच्या ओळखीचे कोण कोण होते काय, तर म्हणजे तुमच्या रोजच्या बघण्यातले वगैरे काय असं?
माझ्या बघण्यात होते चार पाच जण होते. राजू बाळे, रामा बाळे, बालू वाघमोडे, निरंजन पवार, दादा आटोळे.
आणि अज्ञात अजून एक दहा ते आठ दहा जण होते, म्हणजे असे दहा ते पंधरा जण होते तिथं.
हां हां हां, तोंड बांधले होते त्यांनी.
होय काय?
हां.
साधारणतः त्यांना मारलं त्यावेळेसची वेळ काय होती?
वेळ कमीत कमी पावणे अकराच्या आसपास.
सकाळी पावणे अकराच्या आसपास.
हां, स पावणे अकरा बाराच्या आसपास.
खोरोचीतून निमसाखर हा जो पल्ला आहे तो साधारणतः किती किलोमीटरचा आहे?
तो पाच सात किलोमीटरचा आहे.
पाच सात किलोमीटर. खोरोचीला ज्यावेळेस अं, निमसाखरमध्ये ही घटना घडली त्यावेळेस निमसाखरला कशासाठी हे उत्तम जाधव आले होते?
त्याची तिथे मशीन चालू होती, तो डबा घेऊन गेला होता, ड्रायव्हरचा डबा, जे सी बी.
कशाची? जे सी बी मशीन.
हां,
तर त्यांचा व्यवसाय काय होता?
त्या शेतीचा.
शेतीचा व्यवसाय होता. आणि जे सी बीवर डबा कोणाला घेऊन गेले?
ड्रायव्हरसाठी गेला होता घेऊन.
ड्रायव्हरसाठी घेऊन गेले. आणि त्या ठिकाणी हे अं, जे काही गुंड होते ते तिथं दबा भरून बसलेले होते.
ते नाही नाही त्यांनी त्याचा प म्हणजे हेच केला, पाठलागच केला.
पाठलाग केला आणि त्या निमसाखरमध्ये त्यांची हत्या झाली.
हां. हां, मा
उत्तम जाधव यांना अं, त्यांच्या घरामध्ये कोण कोण आहे?
त्याची त्यांची मंडळी आहे, दोन मुले आहेत, एक मुलगा आहे, भाव आहे, वडील आई आहेत, बहीण आहे एक.
म्हणजे दोन तीन मुलं आहेत, दोन मुली एक मुलगा.
हां.
ज्यावेळेस उत्तम जाधव यांना मारहाण झाली आणि ते जे मारहाण करणारी मारेकरी होते त्यांनी निमसाखरच्या दिशेने ज्यावेळेस पळून गेले, त्याच्यानंतर तुम्ही काय केलं तिथं?
मी ती पळून गेल्यानंतर मी त्याच्यापाशी पोचलो, तेव्हा तो म्हणजे पूर्ण रक्त, म्हणजे ती रक्तवाहिन्या ज्या होत्या ती बंदच नव्हत्या, पूर्ण रक्त तिथं हे होतं.
तुमचं आणि उत्तम जाधवचं काय बोलणं त्या दरम्यान?
तिथं तो म्हणला गाडी बोलव फा मला आधी हॉस्पिटलमध्ये ने. मग
मग तुम्ही क कुठल्या हॉस्पिटलला आणलं त्याला?
मी अकलूजमध्ये घेऊन आलो, सिद्धी हॉस्पिटल.
सीधा हॉस्पिटल अकलूज आणलं. मग तिथं उपचार सुरू झाले आणि उपचार सुरू झाल्यानंतर ते उत्तम आता जे मयत झालेले आहेत उत्तम जाधव, त्यांची तब्येत कशी होती त्यावेळेस? तब्येत कशी होती?
त्याची तब्येत म्हणजे जरा हेच होती, कारण ते पूर्ण ते रक्त अंगात काहीच राहिलं नव्हतं ते बो हां पूर्ण.
सीध हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं की आता ह्यांच्या तब्येतीची खालावत चाललेली, त्याच्यानंतर तुम्ही काय पावली उचलली?
आम्ही परत ना इकडं इनामदार सरांकडे घेऊन आलो त्याला,
मग इनामदार सर काय म्हणले?
तिथं ट्रीटमेंट चालू ठेवलं आम्ही काल.
मग उत्तम जाधव हे मयत कधी झाले काल?
रात्री झाले स दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी.
म्हणजे रात्री पावणे अकरा वाजता उत्तम जाधव हे मयत झाले. त्याच्यानंतर तुम्ही पोलिसांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला?
हो, सकाळीच भेटलो साहेबांना, रात्री बी भेटलो आहे, सकाळी बी भेटलो आहे.
म्हणजे तुम्ही आत्ता ज्या ज्या आरोपींची नावं घेतली त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी प्रयत्न चालू आहेत म्हणायचं.
प्रयत्न चालू आहेत, पण आता शासन काय करेल तीच त्यांना शिक्षा.
इंदापूर तालुक्यातील जंक्शन पोलीस स्टेशन अंतर्गत ही कारवाई तुम्ही केली का? तिथं गुन्हा दाखल तुम्ही केला का?
हो, केला.
केला. तिथले अधिकारी पोलीस वर्गाने तुम्हाला वेळोवेळी सहकार्य मदत ही केली का?
हो, मदत केली.
केली.
केलेले आहे पण दोन दिवसात.
के त्यांनी मदत केलेली आहे, पण ते म्हणले दोन दिवसात आरोपी.
समजा दोन दिवसात अधिकाऱ्यांनी तुम्हाला जे सांगितलं आहे की दोन दिवसात त्या आरोपींना अटक करू म्हणून, समजा दोन दिवसात जर त्या आरोपींना अटक नाही झाली तर तुमचं इथून प पुढलं काम काय असणार आहे?
आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनसमोर आंदोलन करणार आहे.
तर मित्रांनो, हे होते मयत उत्तम जाधव यांचे चुलत बंधू दिगंबर जाधव. अत्यंत क्षुल्लक कारणावरनं इंदापूर तालुक्याच्या निमसाखर येथे मारहाण झालेला चौतीस वर्षाचा उत्तम जाधव हा युवक काल अकलूज येथे सीध हॉस्पिटल येथून रेफर केल्यानंतर डॉक्टर इनामदार हॉस्पिटल यांच्या हॉस्पिटलमध्ये तो म- मयत होतो आणि त्याचे सगळे जवळचे मित्रमंडळी, पाहुणे अ, पाहुणे रावळे, त्याची भाऊभावकी हे त्याच्या मयताचा आता अ, न्याय मागत आहेत. पोलीस स्टेशनमध्ये अगर त्या आरोपींना आरो आ- आ- अटक नाही झाली तर ते लवकरात लवकर दोन दिवसात अ, जंक्शन पोलीस स्टेशनसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात अ, करणार आहेत, अशी माहिती आपणाला आत्ता प्राप्त झाली. अ, संपादक टाइम्स नाईनचे नौशाद मुलानीसह मी आमिर मोहोळकर, अकलूज.